निवडणुकीचे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 8मध्ये. तिथे काही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, तुमच्या प्रभाग क्रमांक 8मध्ये भोसरीचे आमदार महेश दानवे यांनी कसे उमेदवार दिले?
येस, नमस्कार. माझं नाव लतीश सर्जिने, इंद्रायणीनगर भोसरी या ठिकाणी आहे आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये गेले आम्ही 20-22 वर्षापासून वास्तव्यास आहे. तर या प्रभागामध्ये ज्या काही सुखसुविधा आपण ज्याला म्हणतो, ज्या नागरिकांच्या बेसिक गरजा आहेत, ते बेसिक गरजा पूर्ण करण्यासाठी फार सक्षम असे उमेदवार गेली कित्येक वर्षापासून काम करतायत. तर सुहास कांबळे सर आज डॉक्टर व्यवसायामध्ये आहे, वैद्यकीय क्षेत्रात ते काम करतात. गेली बऱ्याच वर्षापासून, आम्ही ज्या वर्षापासून इथे आहोत त्या वर्षापासून आम्ही त्यांना ओळखतो, कारण ते वैद्यकीय क्षेत्रात म्हणजे एक डॉक्टरचं काम करतात आणि ह्या डॉक्टरच्या कामामधनं म्हणजेच रुग्णांची सेवा, मानव सेवा ही ईश्वर सेवा आहे, या सेवेला समजून आज त्यांनी जो काय मोठं हॉस्पिटल उभारणी केलेलं आहे आणि त्याद्वारे सेवा देतात. परंतु आज राजकीय क्षेत्रात सुद्धा उतरलेत, ही अभिमानाची गोष्ट वाटते की कारण राजकीय क्षेत्रात सुद्धा आज समाजात प्रत्येक व्यक्तीला ह्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी अशा व्यक्तीची गरज आहे आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे सुहास कांबळे, डॉक्टर सुहास कांबळे सर.
त्यांच्याविषयी एखादी काय?
येस, त्यांच्याविषयी आठवण जर आली म्हणजे सांगण्याचं ठरलं तर खूप अभिमान वाटतो की आम्ही या इंद्रायणीनगर भागामध्ये पद्मावती सोसायटीमध्ये राहतो आणि 2012 ते 13 साली, सॉरी 12 साली किंवा 13 साली मिसेसचं या ठिकाणी अपघात झाला, घरामध्ये पाय घसरून त्या पडल्या आणि ॲक्सिडेंटल असा घटना घडली घरामध्ये आणि हातांचं त्यांचं मोडला गेला. तर त्या ठिकाणी आम्ही ऑपरेशन करण्यासाठी साईनाथ हॉस्पिटल या ठिकाणी गेलो तर अत्यंत छान प्रकारे, चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली गेली, अतिशय उत्तम प्रकारे आम्हाला सेवा दिलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे काय घर आणि हॉस्पिटल यामधला आम्हाला तफावत अजिबात जाणवली नाही, कारण जे सुविधा त्या ठिकाणी आम्हाला मिळाल्या, ज्या ट्रीटमेंट मिळाल्या अतिशय छान प्रकारे की जे शब्दात सुद्धा आम्ही वर्णन करू शकणार नाही. तर अभिमान वाटतो अशा डॉक्टर क्षेत्रामध्ये असणाऱ्या व्यक्तीचा छान प्रकारे आम्हाला ही सेवा मिळते. धन्यवाद.
ताई, तुम्ही काय सांगाल?
वाव, खूप छान सरांनी सांगितलं डॉक्टरांबद्दल. तर असे सक्षम किंवा सुशिक्षित व्यक्तिमत्व आपल्याला जर लाभले तर आपलं भाग्य उजळणार आहे. आपल्या जे काही एरियाचा आहे ना तो विकास अजून वाढणार आहे, कारण की ते तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचलेले आहेत हॉस्पिटलच्या माध्यमातून. त्यांनी त्यांच्या वेदना, दुःख सगळं जाणून घेतलेलं आहे ऑलरेडी आधीच. आता त्यांना समजतंय की समाजाला शारीरिक दृष्ट्या तर आपण सक्षम करू शकतो, परंतु आर्थिकदृष्ट्या आजूबाजूच्या काही त्यांच्या काही मूलभूत गरजा असतात ना, त्या त्यांनी त्यावेळेसच जाणून घेतलेल्या आहेत. आणि आता त्या जर आपण त्यांना जर ती संधी दिली तर खरंच 100% त्या पूर्ण होण्यास मदत होईल.
कारण की नवीन उतरणारा आणि जाणून घेऊन उतरणारा याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि समाजामध्ये आज जनसेवा म्हणजे आरोग्याची सेवा करता करता त्यांनी खूप छान पद्धतीने लोकांना समजून घेतले. त्यावेळेस त्यांना कदाचित माहीत नसेल की मी ह्या समाजकार्यामध्ये जाईल किंवा ह्या लोकांच्या मी असाही उपयोगी पडेल, परंतु आज परमेश्वरांनी त्यांना संधी दिली आहे, तर आपण सुद्धा त्या संधीला नक्कीच स्वीकारूया. संधीचं सोनं करण्यासाठी प्रत्येकाने पुढे यायचंय आणि अशा वैद्यकीय क्षेत्रातल्या जे काही व्यक्तिमत्व पुढे आले ना, तर त्यांना एकदा संधी देऊन बघूया. जर आरोग्य सेवा इतकी चांगली देऊ शकतात तर समाजसेवेतून ते किती मोठं कार्य करू शकतील याची कल्पना नाही.
म्हणजे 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 त्यांनी अगोदर पेरणी करून ठेवली होती, त्यांना वाटलं नव्हतं की भविष्यात ते उगवेल.
उगवेल.
हां, त्या अशा प्रकारचं
हे माझ्या हाताचं ऑपरेशन गेली कित्येक वर्ष झाले त्यावेळेस केलेले, पण खरोखर त्यावेळेची जी हॉस्पिटलची ट्रीटमेंट, आज आपण बघतो की हॉस्पिटलमधले खूप आंदोलनं उभी राहतात, का तर त्यांना ट्रीटमेंट चांगली नसते. परंतु सुहास कांबळे सरांच्या हॉस्पिटलला असं कधीच जाणवलं नाही. रिसेंटली 18 तारखेला मागच्या महिन्यात आमच्या मुलांचा ऍक्सिडेंट झाला, तिथं सुद्धा खूप कॉपरेटिव्ह करून मुलांच्या आरोग्यावर सुद्धा खूप चांगलं काम झाले. म्हणजे जर त्या क्षेत्रामध्ये ते इतके सक्षम आणि संयमी राहू शकतात तर जनसेवेमध्ये जेव्हा ते जनसंपर्काबरोबर ते काम करणार आहेत, जनसेवेसाठी काम करणार आहेत, खरंच आम्हाला तर वाटतंय की त्यांना संधी देऊया आपण आणि विकासाच्या कामांना आणखी गती येईल. जे काय आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या खरंच पूर्ण होतील. धन्यवाद.
त्यांनी सांगितलं की डॉक्टरांनी खूप पेरून ठेवलं आणि अगोदर त्यांनी कुठलाच विचार केला नव्हता हे सगळं करताना. गेले 20-25 वर्ष त्यांनी पेरणी केली आणि आज अचानकपणे त्यांचा राजकारणात प्रवेश झाला आणि त्याचा फायदा त्यांना होईल असं ताईंनी सांगितलं. आणि यांनी पण सांगितलं की त्यांचे खूप समाजकार्य त्यांचं आहे आणि या समाजकार्याचा फायदा नक्कीच डॉक्टर सुहास कांबळे यांना होईल. Rohit Kharge, Tharar News Network, Pimpri Chinchwad.